नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 2 जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात साखर कारखान्याच्या बेल्टमध्ये अडकून झाला कामगाराचा मृत्यू. चंदगड तालुक्यातील इको केन शुगर्समध्ये घडली घटना. कामगाराच्या वारसांना 24 तासाच्या आत दिली 50 लाख रुपये तातडीने नुकसान भरपाई. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या आंदोलनाला यश. पाणी नियोजन बैठक आमदार आणि पालकमंत्र्यांसह आजऱ्यात घ्या, आजरेकर शेतकऱ्यांची मागणी. जानेवारी उजाडला तरी अद्याप नियोजन बैठक नसल्याबद्दल व्यक्त करण्यात आलं आश्चर्य. हेरे सरंजाम प्रश्न 2 महिन्यात निकाली काढण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार. चंदगड विधानसभा प्रमुख शिवाजी पाटील यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. विना पास विना बिलिंग 2 टन साखर वाहतूक होतेच कशी? फौजदारी दाखल करण्याची स्वाभिमानीची मागणी. परस्पर बाहेर विक्रीसाठी काढली असल्याचा करण्यात येतोय आरोप. संत गजानन आयुर्वेदमध्ये शिष्योपनयन संस्कार विधी. गुरुशिष्याची परंपरा अखंडित राहावी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी करण्यात आलं संस्कार विधीचं आयोजन. गडहिंग्लजमध्ये 6 जानेवारीपासून सुरू होणार भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन. मुलींच्या हायस्कूल बाजूच्या मैदानात सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत राहणार सर्वांसाठी खुलं. सहकुटुंब येऊन लाभ घेण्याचं संजीवनीचे राज डावरे यांचं आवाहन.